गे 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 खातो का, कसं करता बघा खरा. नालायक. घे नालायक खायची. नमस्कार सगळ्यांका, कशी आसाय? बरी आसाय मा? तर आज होतो आमचो माशाचो वार आणि तुमका माहितीच असा, काळू आणि माका मासे नाही तर काही जमनाच नाही, जेवणच जाणार नाही आमचा. तर आता मी बोंबील बघतलय पहिले बरे असत काय, कारण खूप दिवस झाले आम्ही बोंबलाचा कायच करूक नाही असा. तर आता मी पहिले बोंबील बघतले बरे असत काय. तर चला तर मग बघूया आपण बोंबील, सुके बोंबील. आमचो काळू मग तेका ना माहिती नाही असा की आता मी ना बोंबील साफ करतलं इथे. होय ना काळू? असो एकदम शांत बसलेलो आणि जेव्हा त्याच्या नाकात वास जातलो ना तेव्हा तो असो उठान काय करतलो त्याचो पत्ते नाही. होय ना काळू? तर आता मी ना बोंबील बघूक जाते, तर चला तर मग बघूया आपण. हे का माहीत नाही का, असंच राहून दे. तर ना मी आता वरती चढतलंय, म्हणजे टेबल आणलंय, वरती चढायचंय नाही, वरतीचा म्हणजे आमचं असं एक माळो असा, पाठी पण एक माळो आहे, ती असा आम्ही सामान ठेवलेला असा. तर आमची ती ना डब्बो असा ना गोळम्याचो, तो आम्ही ठेवतो वरती, कारण जर खाली ठेवलो तर काळू काय रोजच या करतो, म्हणून आम्ही वरती ठेवलो. तर आता मी ती पिशवी काढतलंय डब्बो, तर चला तर मग बघूया आपण, मी तुमका दाखवतोय. तर ह्यो बघा, ह्यो असा आमचो गोलम्याचो म्हणजेच बोंबील मासे बिशे आम्ही ह्याच्यात ठेवलेली असो. आता काळूक माहिती नाही असा, तर ह्यो मी आता ना खाली घेतोय. हे बघा, असं मी खाली घेतलंय आणि तिकडे जाते. काळूक माहीत नाही, नाकात वास गेलो की येतलोच तो, कसं करतलो ना मॅडारको. तर आता इथे ठेवतोय तो आणि आपण हळूवार उघडून बघूया बोंबील आतमधले. आता आपण ना पिशवीची गाठ उघडून बघूया. काळूक माहिती नाही असा, नाकात वास गेलो आई, काळूक माहित नाही असा, नाकात वास गेलो ना की असो आरडत बसतो ना, कंटाळो दितो कंटाळो. तुमका आतमध्ये काय काय हात दाखवते बोंबीला, आणि माका पण नाही माहिती, आई ठेवता. आता फक्त मी आता झाकण उघडलंय ना की नाकात वास गेलो की इलोच समजा काळू. खेच्यातच बोंबील. तर हे काय असत बघूया आपण. तर ना ह्यो असा ही मोठी सुंगट असा, ही बघा, ही आपल्याक नाही या करूची, आपल्याक बोंबील हवे आहेत.
वास गेलेलो हा, आता येतलो. माझा काय खरा नाही गेलो तर नुसतं आडत. तर हे असत आपले बोंबील. हे बघा, शी, खराब झाले की काय? आई, त्यांका कापूस कसो इलो, म्हणजे खराब झाले असतले ना. वास घेते. खराब झाले बघा, हे बोंबील असं ते खराब झालेले आहेत. ते बाहेर मी ना कावळ्यांका आणि काळूक घालते. वाटलंच वाटलंच येतलच तो. थांबशी जरा, बोललेलं आहे ना तुमका काळू येतलो तो. थांबशीत काळू जरा, तुका घालतलं, उगाच ओरडा नकोस. तर हे बघा, एवढे आपले बोंबील, म्हणजे एवढे आपले बोंबील खराब झालेले असत, कारण खूप दिवस म्हणजे 2-3 महिने झाले असतले आम्ही त्यांका बघूकच नाही, कारण माझी आजी वारलेली, त्याच्यात आमका ते करूक भेटाक नाही आणि तिका बरा पण नव्हता, त्याच्यात आम्ही काय नॉनव्हेज बनवूकच नव्हता, त्याच्यामुळे हे सगळे खराब झालेले असत. वास येतात त्यांका खराब, म्हणजे कापसी लागतात ना तसा झालेला. हे बघा, सुके बोंबील. तर आता हे ना मी कावळ्यांका आणि काळूक घालतलय. आजचो वार फुकट गेलो काळू. मासे आणूक पण जाऊ गवत नाही, 1 वाजलो, मासेवाले संपले असते. तर आता आपण हे बाहेर हेका काळूक आणि पक्ष्यांका घालूया. चल जाऊया. असं असतं आमच्याकडे नॉनव्हेज असला की नुसती ओरड, काळूची ओरड. चल बाहेर, चल चल, घालतोय. होय, माहितीच होतं माका, डबो उघडलंय की तुझं तुझ्या नाकात वास गेलो की तू येतलसच. धीर धरशीत जरा. एक घालतलय तुका, जास्त घालचंय नाही. खातलस की बघतोय, खराब झालेलो, पोट बिघड झाला बघ. तर ह्यो मी काळूक घालतोय. थांब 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 थांब, घे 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 घे. खातो का, कसं करता बघा, खराब वाग नालायक. घे नालायक खायची. खाता आई काळू खाता. घरात घेऊक नको आज एका. हे बघा, हेंका ना ह्या झालेली आहे, खराब वास येतच असा. वास घेतलंय मी आणि पांढरा असा बुरशी कशी असते ना, बुरशी कशी ती अशी लागलेली आहे. म्हणजे बोंबील असत हे खराब झालेले आहेत. हे सुके बोंबील असतात ना ते जास्त काळ म्हणजे सुके काय पण असन ते बोंबील किंवा सुको बोंबील किंवा काय म्हणतात ते जवलो बोंबी ह्या काय म्हणतात त्या. थांब रे, बोलते ना मी. घे.
म्हणजे गोलमो, हां, छोटो गोलमो, मोठी गोलमी किंवा ह्याचे सुके मासे खयचे पण असतात ते, ते जास्त दिवस रवनतच नाही, ते खराबच होतत. तर वाटता ह्या काळू सगळं खातलं. माका ना कावळ्यांका पण घालूचे असत, तर मी ना दोन कावळ्यांका घालून येतोय, नाहीतर ह्यो पोरगो ना सगळ्या खात बसतलो. एका एक घालतोय कावळ्यांका, आपण दोन घालू. तर ना हे ना मी दोन कावळ्यांका घालतोय. ते आम्ही ना इथे ना भात घालतो पक्ष्यांका, आणि इथे ना पाणी भरून ठेवलेलं असा टपात, आणि इथे ना भात ठेवतो आम्ही पक्ष्यांका, भाकरी वगैरे घालतो. इथे पोहे पण आम्ही घातलेले, खराब झालेले, टोको लागलेलो. मग हे दोन मी ना कावळ्यांका ठेवले, मग ते कावळे इले ना की ते खातले. तर हे बघा, आज ना काळूचा भागला, पण माझा काय नाही. आज माझो वार फुकट गेलो, खराब झाले ना, करतलंय काय आता. आणि मासे पण गेले असतले इतक्यात, 1 वाजलो. बघा कसो रगडता काळू. काळू बस झाले, चल काळू. आई बस झाले, जास्त नको ना घालू का काळू. ओकतलो पण तो ऐकत नाही. असान दे, एक घालतो. कावळ्यांका दोन घातलंय, कावळ्यांकाच घालतय. काळू ऐकलंस, माका ओरडो भेटता तुझ्यामुळे. खराब झाले असत, जास्त खाल्लंस ना तर वखतलं, पोट खराब जातला, मग बसतलस. बस झाले, चल आता मी तुका नाही घालूचो. घाण करतलस तू घरात. खराब झाली आहेत, बाकी काही विषय नाही. पण तो खराब झाले आहेत, पण तो खाता कसो हेरी ते का मासो खराब झालेलो वगैरे जमणार नाही. आणि आता बोंबील खराब झाले जमतात बरे ते का? काय रे काळू, हेरी तुका मासे खराब झाले जमणार नाही. जरा जरी मासो नरम असत ना तर खाऊचो नाही. आणि आता ते का बोंबील खराब झाले जमतात बरे, घशातून उतारतात बरे? तुकाच सांगतय कसे उतारतात. बस झाले, माका ओरडतलय आई तुझ्यामुळे. एक आहे, एकच देतलय, घे एकच, दुसरं नाही. बस झालं, चला. सगळे ना हे सगळे बोंबील असत ना ते मी ना आता कावळ्यांका घालतोय, नाहीतर ना ह्यो खात बसतलो आणि पोट खराब करतलो. तर दोन मी ऑलरेडी घातलेले असत आणि हे सगळे घालून टाकतोय. कावळे तरी बिचारे खातील.
असे जर खराब झालेले असतील ना तर तुम्ही पण खाऊ नका, पोटात प्रॉब्लेम होऊ शकता. तर आता मी ही कावळ्यांका घातले, तर थोड्या वेळान कावळे येतले आणि ते खातले. हे बघा, हे अजूनही असं संपले काळू, संपले नाही संपले. चल वर चढलंच तर बघ मारतले तुका. संपले चल. हे बघ पिशवीत काय नाही दिसला बघ. होई पिशी, पिशी हवी. चल संपले काळू संपले. वार फुकट गेलो आजचो. माका बोंबलाचा करणार होते पण बोंबीलच खराब झाले तर करतले काय. चल नंतर आणि संध्याकाळी संध्याकाळी चल. तर ते बघा तिकडे ना कावळो इलेलो हा खाऊक. दोन कावळे इलेत इकडालो. जर तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. Thank you, bye bye.